नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24 तास. आज दिनांक 3 जानेवारी 2026 मनुताई कन्या शाळा अकोला येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौ धारस्कर मॅडम तसेच शाळेच्या पर्यवेक्षिका आदरणीय सौ मांगे मॅडम, शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर मुळे मॅडम, सर्व मनुताई कन्या शाळेतील शिक्षक वृंद तसेच शासकीय अध्यापक महाविद्यालयातील बीएड प्रशिक्षणार्थी आणि मनुताई शाळेतील सर्व बालिका या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. शाळेतील विद्यार्थिनीने मी सावित्री बोलते एकपात्री नाटिका तसेच सावित्रीच्या जीवनावर आधारित प्रकाश टाकला. काही विद्यार्थी सावित्रीबाई फुलेंची वेशभूषा करून आल्या तसेच बीएड द्वितीय वर्षाच्या प्रशिक्षणार्थी सौ सुवार्ता खरात मॅडम यांनी त्यांचा जीवनावर आधारित स्वरचित कविता सांगितली. कुमारी सुमेधा वरघट मॅडम यांनी सावित्रीच्या जीवनावर प्रकाश टाकला आणि सावित्री आईने घेतलेले कष्ट आम्ही नेहमीच स्मरणात ठेवून त्यांची प्रेरणा डोळ्यासमोर ठेवून समाजच तसेच देशहिताचं कार्य करू असे सांगितले. प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या बीएड महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर मुळे मॅडम यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. शाळेतील मुख्याध्यापिका अध्यक्ष म्हणून लाभलेल्या आदरणीय धारस्कर मॅडम यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्या म्हणाल्या की मुलींनी सुंदर असणे जितकी गरजेचे आहे त्यापेक्षा कितीतरी पट सक्षम आणि स्वतःच्या पायावर उभे राहणे आजच्या काळाची गरज आहे. हेच सावित्रीला जयंतीनिमित्त खऱ्या अभिवादन असेल. तसेच सावित्रीच्या लेखी होण्यासाठी आपण काय कार्य केले पाहिजे हे सांगितले. पर्यवेक्षिका आदरणीय मांगे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी म्हणाले की जातीची उतरण, जातीचा माज जसा काही लोकांना होता तो सर्व शिक्षणाच्या आधारे सावित्री आईने दूर केला. त्यांना त्रास होऊनही त्या कधी आपल्या कार्यात अडथळा येईल किंवा त्यांना झालेल्या त्रासाचा त्यांनी कधीच त्यांच्या कार्यात अडथळा आणला नाही. तीच प्रेरणा घेऊन आजच्या मुलींनी कणखर जीवन जगले पाहिजे. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन झाल्यानंतर आजची ही रूपरेषा पार पाडण्यात आली. सर्व विद्यार्थ्यांनी तसेच बीएड प्रशिक्षणार्थी मनु ताईतील सर्व शिक्षक वृंद यांनी आम्ही सुद्धा सावित्री आईने केलेले कार्य यशाला नेऊ अशी ग्वाही दिली, असे आमच्या प्रतिनिधी सुमेधा वरघट यांनी कळविले. धन्यवाद.
मी सावित्रीबाई फुले आहे, जिने दगड, शेण, शिव्या सहन केल्या, पण शिक्षणाचा दिवा विझू दिला नाही. माझ्या वाटेवर काटे होते. समाज अंधश्रद्धेच्या अंधारात होता, पण मला ठाऊक होतं, एक मुलगी शिकली तर संपूर्ण पिढी उजळते. आज मी इथे उभी आहे तुम्हाला सांगायला की शिक्षण हाच तुम्हाला सांगायला की शिक्षण हा अधिकार आहे, तो कोणाच्याही जाती धर्माचा गुलाम नाही. मुलगी म्हणजे ओझ नाही, तीच भविष्यातील क्रांती आहे. तिच्या हातात पुस्तक द्या, ती इतिहास घडवेल. मी सावित्रीबाई, मी थांबले नाही आणि तुम्ही थांबू नका. शिका, शिकवा आणि समाज बदलून टाका. ज्ञान हेच खरे शस्त्र आहे आणि शिक्षण हीच खरी क्रांती आहे. जय शिक्षण, जय सावित्री.